पुणे जिल्ह्यामध्ये मीना नदी किनारी असलेल्या मुंजोबा महादेव मंदिरात दगडी शिलालेख कोरलेला आढळून आला आहे. 500 वर्षापूर्वी म्हणजे 16व्या शतकातील या शिलालेखातून जुन्नरच्या सांस्कृतिक, धार्मिक वारशाबद्दल माहिती मिळते. शिलालेख कोरीव स्वरूपाचा आहे. देवनागरी लिपीतील संस्कृत भाषेच्या खुणा असलेला हा शिलालेख 6 ऑक्टोबर 1592चा असल्याचं मानलं जातंय. दगडी शिलालेख आयताकृती आहे. अक्षरे एकसारखेच कोरलेली आहेत. ही शिळा अनेक वर्ष उघड्यावर आहे. त्यावर वातावरणाचा परिणाम झाला आहे. त्यामुळे काही अक्षरे अस्पष्ट आहेत. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. पुणे नाशिक महामार्गाच्या पूर्वेला जुन्नर तालुक्यात नारायणगाव आहे. येथील मीना नदी काठावर मुंजोबा महादेव मंदिरात प्राचीन दगडी शिलालेख आढळला. स्थानिक इतिहास अभ्यासक अनिल दुधादे यांनी या शिलालेखाचे वाचन केलं. शिलालेख शोधण्यासाठी अमोल बनकर, अमोल पुंडे आणि सौरभ मंडलिक यांची मदत झाली. काय लिहिले आहे दगडी शिलालेखात ते पाहूया. शिलालेखाची सुरुवात श्रीस्तुतीने झाले. ज ब र ळ न या अक्षरांचे जुने वळण शिलालेखात दिसतात. शिलालेखाची शिळा गुळगुळीत असून अनेक वर्ष उघड्यावर असल्यानं त्याची बरीच झीज झाली. त्यावरील अक्षरे देखील सुबक आहेत. कोपऱ्यातील अक्षरे तुटलेत. शिलालेखात बाजी बनकर हे नाव असून ते माळी समाजाचे आहेत. त्यांनी समाजहितासाठी मानदेव यास बनाचा म्हणजे झाडांचा ताबा धर्मकार्यासाठी दिला आहे असं या शिलालेखात लिहिलं आहे. शिलालेखातील मजकुराचा अर्थ असा आहे की शालिवाहन शकाच्या 1514व्या वर्षी नंदन नाम संवत्सरामध्ये अश्विन शुद्ध दशमी म्हणजेच 6 ऑक्टोबर 1992 विजयादशमी या दिवशी ब्रह्मात पारुंडे येथून वाहत असलेल्या मीना नदीच्या तीरावरील नारायणगावच्या बाजी नामक भारद्वाज गोत्री मनुष्यानं परोपकारासाठी माथ्यावर असणाऱ्या सर्व वडाच्या आणि लिंबाच्या झाडांचा ताबा धर्मपूर्वक मानदेव यांना दिला. जुन्नर तालुक्यातील मीना नदी किनारी बेलसर, येणेरे, कुसूर, निरगुडे, सावरगाव, नारायणगाव, राऊळवाडी या परिसरात बाळ, सराफ व बनकर आडनावाचे माळी समाजाचे लोक राहतात. 16व्या शतकात या प्रदेशावर बुरहान निजामशाह याचं राज्य होतं. दगडी शिलालेख धार्मिक व सांस्कृतिक इतिहासाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. बाजी बनकर याने परोपकाराच्या वृत्ती ठेवली, धर्माचंही पालन केलं. बनकर आडनाव असलेला हा महाराष्ट्रातील पहिलाच शिलालेख आहे. त्यामुळं या शिलालेखाचं विशेष महत्त्व आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.